हा, मग आता ते पोलिसांनी ते पाहावं ना. त्यांनी सांगितलं की माझे जे काय आहेत ते काय कॉल रेकॉर्डिंग वगैरे तपासा वगैरे सगळे त्यांनी आव्हान दिलं आहे पोलिसांना की कोणी फोन केले, काय झालं आहे, ते रेकॉर्डिंग जे आहे ते तपासावं. त्या दोघांची मारामारी आणि यांच्या आमचा काही संबंध नाही हो. भाई युनिव्हर्सिटीमध्ये मी कधी गेलो नाही, त्या युनिव्हर्सिटीचा मी कधीच विद्यार्थी नव्हतो. त्यामुळे त्या युनिव्हर्सिटीचे जे कोणी विद्यार्थी असतील, त्यांच्या आपसामध्ये ओळखी असतील, त्याची त्यांची काय चर्चा वगैरे होत असेल, त्याच्यामध्ये मला घेण्याचं काहीही कारण नाही. असं आहे की खोटे आरोप करण्याचा त्याने सपाटा लावलेला काय कारण आहे मला काही कल्पना नाही.
हो, हो.
या संदर्भामध्ये सुद्धा मी मुख्यमंत्री आणि सर्व संबंधितांना सांगितलं.
हो.
आता त्याच्यामध्ये काय तथ्य आहे ते सांगतील ना. हे सगळे सरकारी अधिकारी आहेत, ते काय खोटं बोलणार आहेत?
बरोबर.
कलेक्टर आहेत, कमिशनर आहेत, मग तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, एकेकाला घेऊन त्यांनी विचारावं काय चाललेलं आहे. उगीच काहीतरी चुकीचे आरोप करायचे, खोटे आरोप करायचे, कशासाठी? आणि भुजबळांचं नाव असल्यामुळं त्याला ताबडतोब मीडिया व्हॅल्यू पण येते काय, आणि आपली बदनामी आमची सुरू. माझी आपल्याला विनंती आहे की असे ज्या ज्या वेळेला बातम्या येतात त्यावेळेला मीडियाने सुद्धा थोडंसं गंभीरपणे घ्यायला पाहिजे. कुणाच्या विरुद्ध आपण काय ताबडतोब काल सुरू काय भुजबळ कांदे वादामध्ये छोटा राजनची एंट्री काय आहे? काय काय संबंध नाही, काय नाही. 50 वर्षाची जी आमची तपस्या सगळी काय पाण्यात त्या पुरासारखी वाहून चालली की असं वाटायला लागलं याच्या खोट्या आरोपामुळे.
पण याच्यामध्ये आपण पण त्यांच्या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
बरोबर, मी सगळ्या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत, कारण त्यांनी काय पोलीस कंप्लेंट केली आणि ताबडतोब म्हणजे सगळीकडे जे आहे मीडियावरती व्हायरल झालं आणि त्याच्यामध्ये छगन भुजबळच्या विरुद्ध मी हायकोर्टात केस केलेली आहे आणि माझ्याकडे खूप पुरावे आहेत आणि म्हणून दरम्यानच्या काळामध्ये ती केस मागे घ्या असं निकाळजेंनी मला फोन करून धमकावलं असं त्यांनी ज्या पत्रात लिहिलेलं आहे.
हो. हो.
त्यांनी असंही म्हणतात ते की मी डायरेक्ट भुजबळांचं नाव घेतलेलं नाही, परंतु संदर्भ मात्र त्यांनी तोच ठेवलेला आहे.
हो.
हे मला कळल्याबरोबर मी कॅबिनेट मिटिंगमध्ये होतो. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि गृहमंत्री वळसे पाटील या तिघांना ताबडतोब सांगितलं. नंतर पांडे जे इथले पोलीस कमिशनर त्यांना कळवलं की ताबडतोब याची पूर्ण चौकशी करा. आणि आत्ता मला असं कळलं की 2-2:30 वाजता अक्षय निकाळजे आठवले रिपब्लिकन गट काही गट आहे आणि त्याचे ते मुंबईचे अध्यक्ष आहेत, त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स त्यांच्या सगळ्या नेत्यांची चेंबूरला झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की भुजबळांना मी ओळखत नाही, भुजबळांच्या कुटुंबियांची आमची कधी चर्चा झालेली नाही, आम्ही त्यांच्याशी कधी बोललेलो नाही. हे सुहास कांदे यांनी घोटे टोल नाक्यावर कुणाला तरी मारहाण केली त्याच्या सुहास कांदेच्या लोकांनी, त्याच्यामध्ये एक डॉक्टर महिला ही सुद्धा जखमी झाली आणि म्हणून त्यांनी ते फोन केले होते. आणि त्यानंतर जे आहे आता त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी उलट मला दम मारला, धमकी दिली सुहास कांदे यांनी की मी आमदार आहे, तुला आता बरोबर शिकवतो, धडा देतो, तुला कळत नाही अमुक तमुक असं काय ते त्यांनी सांगितलं. ते आता त्यांनी काय सांगितलं हे तुम्ही ते पहा. माझं म्हणणं एवढंच आहे मुख्यमंत्र्यांना की याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. जे कोणी म्हणजे जे दोषी असतील त्यांना तर त्याच्यावर कारवाई करा, पण जे खोटे आरोप लावतायत अशा प्रकारे राजकारणामध्ये एखाद्याला बदनाम करण्यासाठी, त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण गंभीरपणे विचार करावा अशी माझी त्यांना हात जोडून विनंती आहे.
पण अक्षय निकाळजे यांच्या.